अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मग तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हायच्या असतील तर त्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कोणता करायचा आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपण सगळेजण आहोत स्वामी भक्त, तसेच काही नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आणि उपयोगाचा आहे. आपण सर्व स्वामी भक्त नित्यसेवेमध्ये रोजच स्वामींचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय, त्यानंतर 11 माळी जप असे त्यांची सेवा करत असतो, स्वामींचे नामस्मरण करत असतो. मग अशा वेळी स्वामींनी स्वतः त्यांच्या भक्तांसाठी, भक्तांना संकटातून तारण्यासाठी जो त्यांनी दिलेले बोल आहे, जो मंत्र आहे, तो आपण कसं काय विसरू शकतो? तर सर्व स्वामी भक्तांनी, सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी स्वामींनी स्वतः दिलेला जो तारक मंत्र आहे तो मात्र नित्यसेवेमध्ये नक्कीच ॲड करायचा आहे. तुम्हाला रोजच तारक मंत्राचा तुम्हाला त्या ठिकाणी पठण करायचे आहे. मग ते कशा प्रकारे करायचे, काय करायचं आणि तारक मंत्राचे जल कसे तयार करायचे ते देखील तुम्ही आता जाणून घ्या. जर तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, खूप दुःखामध्ये आहात, तुम्हाला शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, सर्व बाजूनी तुमच्याकडे दाही बाजूनी दुःख आलेलं आहे, तुमच्यासमोर दुःखाचा डोंगर उभा आहे, काय करावं आणि काय नको हे समजत नसेल, अशा मोठ्या संकटात तुम्ही सापडलेला असाल किंवा अगदी आता जीव नकोसा झालाय, जीवनच संपून टाकावं अशी जर सिच्युएशन जरी येत असली, काहीही असो, कितीही मोठं संकट असो, तुम्ही या तारक मंत्राचं रोज पठण करून बघा, तुम्ही या तारक मंत्राचे जलग्रहण करून बघा, बघा तुमच्या जीवनामध्ये कसा फरक पडेल, कसा चमत्कार होईल आणि तुम्ही स्वतःच मग मला नंतर अनुभव सांगाल. तारक मंत्र, तारक मंत्र या मंत्राच्या नावातच अर्थ दडलेला आहे की तुम्ही कितीही संकटात असू द्या, कितीही मोठ्या कष्टात, दुःखात, कर्जबाजारी झालेल्या असू द्या, कितीही मोठं संकट असेल जे की अशक्य तुम्हाला वाटत असेल त्यातून बाहेर पडणं, तर त्यामधून स्वतः स्वामी तुम्हाला तारून नेतील. या तारक मंत्राच्या पठण करण्याने ते तुम्हाला तारतील आणि त्या दुःखातून, त्या संकटातून अलगदपणे तुम्ही बाहेर कसे निघाल तुम्हालाही समजणार नाही. तर असे ह्या तारक मंत्राचे पठण तुम्ही सगळ्या सेवेकऱ्यांनी रोज करायचे आहे. नित्य म्हणजे नित्य, एकही दिवस चुकवायचा नाही आहे. नित्य सेवा त्यालाच म्हणतात. एक दिवस जरी तुम्ही चुकवलात की त्या सेवेमधून, तर तुम्हाला त्या ठिकाणी मग पॉझिटिव्हिटीचा असर कमी होऊन थोडासा निगेटिव्हिटीचा वाढलेला जोर मग तुम्हाला पाहायला भेटतो. मग त्यामुळे असं होऊ नये म्हणून नित्यसेवा कधी चुकवायची नाही. बरं, मग आता तारक मंत्र किती वेळेस म्हणायचा?
तर तारक मंत्र कसा म्हणायचा तर हे सर्व जाणून घ्या. तर तुमच्या घरी जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर, त्यांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्ही बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावा आणि एका ग्लासमध्ये तुम्हाला पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि ते स्वामींच्या समोर ठेवायचे. आणि मग नंतर स्वामींच्या समोर बसून अगदी भक्तिभावाने तुम्हाला ते तारक मंत्राचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर त्या जो पाणी घेतलेला पेला आहे, ग्लास आहे, त्यावर तुम्ही तुमचा उजवा हात ठेवू शकता. तो पूर्ण तारक मंत्र म्हणेपर्यंत तो उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही हात नाही ठेवला तरी चालेल, परंतु तो जो पाण्याचा ग्लास आहे तो स्वामींसमोर ठेवायचा आहे पूर्ण तारक मंत्र म्हणेपर्यंत. अशा प्रकारे ते जे पाणी आहे, पिण्याचे पाणी, तर ते तारक मंत्राने भारले जाईल. त्याच्यामध्ये तारक मंत्राची पॉझिटिव्ह एनर्जी, त्यामध्ये ऊर्जा त्यामध्ये येईल. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण ते पाणी ग्रहण करायचे आहे, आपण प्यायचे आहे. तुम्ही प्या. त्यानंतर तुमच्या घरामध्ये दुसरे जर कोण लहान मुलं असतील त्यांना द्या, कोणी आजारी वयोवृद्ध असतील त्यांनाही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कुणी गन्नी बाधा केलेली आहे, कोणी तुम्हाला त्रास देत आहे, बांधून ठेवलेला आहे, तर तशा वेळी देखील हा तारक मंत्राचं जल जे आहे ते खूप उपयोगी पडतं. त्या तारक मंत्राचे जे जल तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत सर्व घरामध्ये ते शिंपडायचे आहे. बाथरूम आणि टॉयलेट सोडून संपूर्ण घरामध्ये ते पवित्र जल, जे शुद्ध जल तयार झाले आहे ते शिंपडायचे आहे. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की कोणती व्यक्ती तुम्हाला त्रास देतो तर त्या व्यक्तीला नकळत तुम्ही ते तारक मंत्राचे पाणी प्यायला देऊ शकता. बघा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आता प्रश्न पडतो की तारक मंत्र किती वेळेस म्हणायचा? तर बघा, तारक मंत्र रोज एकदा तर म्हणायचाच आहे. तसं सांगितलं जातात, तसं म्हणतात की तारक मंत्र 11 वेळेस म्हणावा, योग्यच आहे. 11 वेळेस म्हणलं तर अतिउत्तमच. काही जण अनुष्ठान करतात 11, 21, 51 अशा 108 अशा प्रकारे म्हणतात, परंतु काय होतं ते घाईघाईमध्ये म्हणण्यात येतं. पण एवढ्या वेळेस जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला किमान एक वेळे तरी म्हणायचंच आहे. एकच वेळेस म्हणा, परंतु भक्तिभावाने म्हणा. अगदी त्या प्रत्येक तारक मंत्रातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेत म्हणा. अगदी तुमच्या मनातून समोर मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर महाराजांच्या बसून तुम्ही ते अगदी विनम्रतेने तारक मंत्र जर म्हणाल तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा भेटेल, चांगला अनुभव येईल. काही जण तारक मंत्र चालता फिरता उठता पण वेळ नसल्यास म्हणतील, पण जेवढं तुम्ही दिवसातून 5 मिनिट वेळ काढून महाराजांच्या फोटोसमोर बसा आणि शांतीने अगदी मनपूर्वक एकरूप होऊन तुम्ही जर तारक मंत्र म्हणलात तर त्याचा खरंच खूप चांगला अनुभव येतो.
तारक मंत्राच्या पठण करण्याचे फायदे काय आहेत बघा. तर तारक मंत्राचे पठण केल्याने तुम्हाला त्यामधील एक सकारात्मक ऊर्जा, जे पॉझिटिव्ह एनर्जीचा तुमच्यामध्ये संचार जाणवेल, तुमचे मनोबल वाढेल. तुम्हाला खूप मोठे संकट आलेले आहे, इतकी की अगदी आता नकोस झाले, जीव देऊन टाकावंसं वाटत आहे, अशा स्थितीत तुम्ही आलेले आहात, तरी देखील जर तुम्ही तारक मंत्र म्हटले ना अगदी मनापासून, तर बघा तुमचं मनोबल वाढेल. तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल तर तुम्हाला त्यामधून बाहेर येण्यास मार्ग भेटेल. तुमच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो की स्वामी महाराज स्वतः तुमच्या पाठीशी आहेत, ते तुम्हाला या संकटातून निश्चितच सुखरूपपणे बाहेर काढतील, तुम्हाला कसलाही त्रास होऊ देणार नाहीत. अलगद तुमची सुटका होईल या संकटातून, निश्चितच होईल. आणि जर दुसरेही संकट आले तर त्याची तुम्हाला काही झळ लागणार नाही. आणि अशा प्रकारचा विश्वास जो असतो तो आपल्याला ह्या तारक मंत्राच्या पठणाने होतो. कारण तारक मंत्रामध्ये म्हटलेलंच आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामी महाराजांचे प्रचंड पाठबळ आपल्या पाठीशी असताना तुम्ही भ्यायचे कशाला? अगदी निशंक व्हा, निर्भय व्हा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तसेच पुढील बोल आहेत, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आपले स्वामी महाराज अगदी स्मर्तुगामी आहेत. त्यांना आपण स्मरण जरी केले, त्यांचे नामस्मरण केले, त्यांना आर्त हाक मारली की ते क्षणात आपल्याला वाचवण्यासाठी, आपल्याला तारण्यासाठी धावून येतात. आणि अशक्य असे स्वामींसाठी काहीच नाही आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या जीवनात अशक्य वाटत असतील तर त्या शक्य करून दाखवण्याचे सामर्थ्य हे आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. त्यांच्यासाठी अशक्य असे काहीच नाही आहे. असे हे तारक मंत्राचे पठण तुम्ही रोज करायचेच आहेत. करायचे म्हणजे करायचेच आहे, एकही दिवस चुकवायचा नाही आहे. किमान एक वेळा तरी तुम्ही हे तारक मंत्राचे पठण रोज नक्कीच करा आणि एकही दिवस न चुकवता. मग म्हणल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल की ताई आमचं मासिक धर्म येतो, मग त्यावेळेस काय करायचं? तर मासिक धर्म असताना देखील तुम्ही नामस्मरण आणि तारक मंत्र म्हणू शकता. फक्त एवढंच की तुम्ही देवघरात किंवा स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून तसं म्हणायचं नाही आहे. तुम्ही जिथे बसला असाल त्या ठिकाणी तुम्ही ते बसून म्हणू शकता, पण कंटिन्युटी ठेवायची आहे, म्हणजे नित्य सेवा ही करायचीच आहे. आणि बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये जर काही वाईट शक्तींचा त्रास, नकारात्मकता, करणी बाधा, पितृदोष ह्या अशा निगेटिव्हिटीचा असर जो असेल ना, तो हळूहळू हळू कसा कमी होत जातो हे तुम्हाला स्वतःलाच जाणवेल. विश्वास ठेवा, अगदी भक्तिभावाने आणि विश्वासाने ह्या तारक मंत्राचे पठण किमान रोज एकदा तरी तुम्ही करायचेच आहे. आणि ते तारक मंत्राने भारित केलेले जे पाणी आहे ते देखील प्यायचे आहे.
स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील आणि तुमच्यावर आलेले जे काही मोठे संकट आहे ते देखील हळूहळू, अगदी एका रात्रीतून चमत्कार नाही म्हणत मी, तुमची तशी श्रद्धा, तुमचा भक्तिभाव पण तेवढा असला पाहिजे आणि त्यानुसारच तुम्हाला फळ भेटणार बरं का. तर तुमच्यावर आलेले संकट तुम्ही किती भक्तिभावाने सेवा करताय, किती विश्वास स्वामींवर ठेवताय त्याच्यावर अवलंबून असणार आहे आणि त्यानुसारच ते संकट हळूहळू करत ते संकटातून तुम्ही बाहेर पडाल आणि तुमचा उद्धार होईल, तुमचे चांगले होईल. बरं, स्वामी भक्तांकडून आणखीन एक प्रश्न विचारण्यात येत असतो की स्वामी पुढे लावलेली जी उदबत्ती आहे तर त्याची जी विभूती असते ती या तारक मंत्राच्या जलमध्ये टाकून प्यावी की नाही, तर अशी शंका त्यांना असते. तर बघा, उदबत्ती आजकाल जे भेटत असतात ना ते त्यांच्यामध्ये काही प्रमाणात केमिकल्स वगैरे असू शकतात. जर तुम्हाला नैसर्गिकरित्या तयार केलेल्या नॅचरल उदबत्ती जर भेटत असेल तर नक्कीच त्या उदबत्तींची विभूती तुम्ही या तारक मंत्राच्या जलमध्ये टाकून पिऊ शकता. जर नॅचरल उदबत्ती भेटत नसेल तर ती उदबत्तीची विभूती तुम्ही स्वामींचे नाव घेऊन कपाळाला लावा, पण हे तारक मंत्राच्या जलमध्ये न टाकता पिलेली चांगली राहील, कारण ऑलरेडी त्या ग्लासमधील पाण्यामध्ये तारक मंत्राची सकारात्मकता, त्याची पॉझिटिव्ह ऊर्जा त्यामध्ये भारली गेलेली असते. तर त्यामुळे हे विभूती टाकावी की नाही तो नॅचरल भेटण्यावर तुमचा निर्णय राहील, परंतु शक्यतो गरज नाही आहे. तुम्ही ती पाणी जे तारक मंत्राचे जल आहे ते तुम्ही तसेच स्वामींचे नाव घेऊन ग्रहण करू शकता. मला खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही स्वतःसाठी एवढे तर नक्कीच कराल. अगदी 2-5 मिनिट काढून स्वतःसाठी, स्वतःचे कल्याण व्हावे म्हणून तुम्ही हे तारक मंत्राचे पठण नक्कीच कराल आणि स्वामींच्या कृपेने तुम्ही लवकरच तुमच्यावर आलेल्या संकटातून बाहेर पडाल हा देखील मला विश्वास आहे माझ्या लाडक्या स्वामींवर. तर चला मग रोज पठण करूया स्वामींचे तारक मंत्र. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.